आला आला दसरा, दुःख आता विसरा, चेहरा ठेवा हसरा, साजरा करू दसरा. हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तुमचा आजचा दिवस खूपच छान आणि मंगलमय जावो. तर इथं सर्व आता दसऱ्याची तयारी सुरू झालेली आहे. तुमचीही तयारी नक्कीच सुरू झालेली असणार, कारण घरामध्ये आज खूप सारी कामं असतात आणि प्रत्येकाच्याच पाठीमागे लगबग असते. तर माझी इथे दसऱ्याच्या पूजेसाठी लगबग सुरू आहे. तर मी आता घर सर्व झाडून पुसून स्वच्छ केलं, दरवाजा स्वच्छ पुसून घेतला आणि त्याच्यावरती ना कुंकाने शुभ लाभ काढत आहे. मी हळद आणि कुंकू दोन्ही मिक्स करून काढते. तर दरवाजा स्वच्छ पुसून स्वस्तिक, शुभ लाभ ही आपली जी आपली हिंदू धर्मातील सनातनातील छान अशी आपली शुभचिन्हे आहेत ते काढली आणि खरंच ती खूपच शुभदायी असतात. त्यानंतर मग छान अशी रांगोळी काढली. खरं तर मला आणखीन छान रांगोळी काढायची होती, पण तेवढा वेळच नव्हता. सर्वच कामे आणखीन उरलेली होती, स्वयंपाक वगैरे बाकी होता. म्हणून मग मी पहिला उंबरठ्याची पूजा वगैरे करून घेतली. छान असं हळदीचं लेपन केलं. दरवाजाला छान असं आंब्याचं आणि झेंडूच्या फुलांचं तोरण घातलेलं होतं, कारण आज झेंडूच्या फुलांचा खूप खूप जास्त मान असतो. आणि स्वयंपाक वगैरे बाकी होता, म्हणून मी आज छोटीशीच रांगोळी काढली, तीही खूप सुंदर दिसत होती. त्यानंतर मग मी आपली अन्नपूर्णा आईची पूजा केली, आपल्या शेगडीची पूजा व्यवस्थित केली आणि त्यानंतर मग मी पुरण वगैरे शिजायला ठेवलं. तर बघा किती छान आणि सुंदर अशी शेगडीची पूजा झालेली आहे. कारण दसऱ्याचा दिवस हा कृतज्ञता व्यक्त करायचा दिवस असतो. ज्या वस्तूंचा आपण उपभोग घेत असतो त्या वस्तूंची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आजचा दिवस असतो. तर मी एकीकडे इथं पुरणाला पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं होतं एका पातेल्यामध्ये. त्यानंतर मग डाळ आधीच धुवून ठेवली होती. तर मी इकडे पुरण शिजायला टाकलं आणि मग लगेच दुसरीकडे देवपूजा करायला घेतली. तर बघा इथं 9 दिवसांमध्ये ते विड्यांची पानं किती सारी सुकलेली आहेत आणि नारळालाही 9 दिवसामध्ये पाणी नव्हतं, कारण आपण पहिल्या दिवशीच पूजा करतो नवरात्रीच्या. तरीही देवी आईने मला आशीर्वाद दिला आणि नारळ पूर्ण कोरडा पडलेला असूनही त्याला कोंब आला. देवी आईचा आशीर्वादच मला लाभला.
आईचा खूप खूप धन्यवाद, खूप खूप देवी आईचे माझ्यावरती आशीर्वाद आहेत. आणि त्यानंतर मग मी सर्व देव मस्तपैकी उजळवून घेतले. तर बघा इथं आपल्या स्वामी महाराजांची मूर्ती मी उजळवून घेत आहे. तर किती छान चमकत आहेत आपले स्वामी महाराज. पूर्ण 8-10 दिवसांनी स्नान घालत आहे मी देवांना. तर दसऱ्याच्या दिवशी देवघर हे पूर्ण स्वच्छ करायचं असतं. छान असं देवांना मस्त घासून पुसून स्नान घातलं. सर्व देव मी इथे छानपैकी असे उजळवून घेतलेत. तर बघा किती छान चमकत आहेत आता आपले सर्व देवी देवता. जसं आपल्याला छान स्वच्छतेची रोजच्या रोज स्नानाची गरज असते, तसं देवी देवतांनाही दररोजच्या दररोज स्नान हे घालायलाच पाहिजे. तर इथे मी तुळजाभवानी आईला स्नान घालत आहे. त्यानंतर मग मी सर्व देवी देवतांना ना पंचामृताने पण स्नान घातलं. देव असे छान उजळवून पुसून घेतले ना तर इतके सुंदर दिसतात ना, खूप छान दिसतात. असं वाटतं की देव बोलतच आहेत. तर इथं मी कुलदेवीला माझ्या अभिषेक घालून घेत आहे. सर्व देवी देवतांना मी अभिषेक घालून घेतला आणि त्यानंतर मग मी देव्हाऱ्यामध्ये त्यांची स्थापना केली आणि मग छान अशी सुंदर देवपूजा केली. इथे छान असा देवी आईचा अभिषेक पार पडला. आपण ज्या देवांना जेव्हा जेव्हा अभिषेक घालतो ना तेव्हा तेव्हा त्या त्या देवाचंच नामस्मरण करून आपण अभिषेक घालायचा असतो. तर अभिषेक झाला, सर्व देवपूजा वगैरे मी उरकून घेतली आणि त्यानंतर मग मी मंदिर सजवलं. तर ते मंदिरालाही मी आंब्याच्या पानांचं आणि झेंडूच्या फुलांचं छान असं तोरण बनवलेलं होतं आणि छान असं ते सजवून बांधलं. दोन्ही साईडनं दोन्हीकडे अशा बघा हे त्या छान अशा लडी सोडल्या, त्यानंतर तोरण बांधलं. तर इतकं सुंदर अशी देवपूजा झाली होती. आणि या झेंडूच्या फुलांचा विशेष मान असतो दसऱ्याच्या दिवशी, म्हणून पूर्ण मंदिर झेंडूने सजवलं. आणि देवपूजा वगैरे सर्व कामं मी उरकली, स्वयंपाक वगैरे सर्व उरकून घेतला. त्यानंतर मग आम्ही खाली आलो गाडीची पूजा करायला आणि माझ्या मुलाच्या सायकलची पूजा करायला. तर मग मी माझी तयारी केली, कारण सकाळपासून कामं करत असल्यामुळे एकदम असं आपण बायका अवतरात फिरत असतो, पण जेव्हा आपण पूजा अर्चना करतो, सणासुदीचे दिवस असतात, तेव्हा आपणही तेवढंच छान तयार व्हायला पाहिजे. लक्ष्मी आईचा आशीर्वाद असतो आपल्यावरती. देवी आई ही घरातली करती स्त्री ही सुंदर अशी सजली की देवीचाही आशीर्वाद आपल्यावरती राहतो. तर मी छान अशी साडी वगैरे घालून तयारी केली स्वतःचीही आणि मग आम्ही गाडीची पूजा करायला आलो. तर छान अशी तिघांनी मिळून मस्त आमच्या गाडीची पूजा केली, सायकलची पूजा केली.
कारण दसरा हा विजयादशमी म्हणूनच ओळखला जातो. देवी आईने जेव्हा महिषासुराचा वध केला त्यानंतर सर्व देवी देवतांनी तिच्या शस्त्रांची अस्त्रांची पूजा केली, तिची स्तुती केली. त्यामुळेच आपणही सर्वजण आपले अस्त्र शस्त्र किंवा ज्या काही गोष्टींचा आपण उपभोग घेत असतो त्या गोष्टींची पूजा करायची परंपरा आहे दसऱ्याच्या दिवशी. कारण आपण रोजच ऑफिसला येताना जाताना किंवा काही कामं करताना आपल्याला गाडी ही आता आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य घटक झालेली आहे. तर त्यामुळेच गाडी ही लक्ष्मी माताच आहे, म्हणून आपण तिची एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तिच्या उपकाराची एक जाण व्हावी आणि तिने अशीच आपली साथ निरंतर द्यावी म्हणून आपण एक कृतज्ञता म्हणून त्या गाडीची पूजा करायची आहे. तिच्याविषयीचा एक छान भाव मनात ठेवून आपण तिला thank you म्हणायचं, सर्व वस्तूंना घरातल्या thank you म्हणायचं की खरंच की तुम्ही आहात म्हणून आमचं आयुष्य खूप सुखमय आहे. कारण आता बघा गाडीमुळे वगैरे आपली लाईफ खूपच सोपी झालेली आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टींना आपण धन्यवाद द्यायलाच पाहिजे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक गोष्टीचा एकदम कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ना खूप खूप छान असे सणवार आहेत. खरंच आपण नशीबवान आहोत की आपण भारतीय संस्कृतीमध्ये जन्म घेतलेला आहे. तर अशी छान अशी गाडीची सायकलची पूजा केली. त्यानंतर माझ्या मुलाचंही चाललं होतं की त्याच्या सायकलची पूजा तो करणार. म्हटलं ठीक आहे, तूही करून घे, कारण मुलांची हौस असते खूपच की मी पूजा करणार, मी पूजा करणार, आणि आपण केलं तरच तेही पुढे शिकतात, तेच आपली परंपरा पुढे घेऊन जाणार आहेत. त्यामुळे सण हे सणासारखे तेव्हाच वाटतात जेव्हा आपण सर्वजण मिळून ते साजरे करतो, आनंदाने साजरे करतो. तर छान अशी पूजा करून आम्ही मग वरती आलो. त्यानंतर मग मी टीव्हीची पूजा केली, फ्रीजची पूजा केली आणि त्यानंतर माझ्याकडे एक शिलाई मशीन आहे त्याची पूजा केली. कारण आजचा दिवस हा पूर्ण असा आपण ज्याही निर्जीव वस्तूंचे उपभोग घेतो त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. आपल्या संस्कृतीमध्ये प्रत्येक गोष्टीसाठी ना कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी छान असे सण आहेत. बघा, बैलपोळे दिवशी आपण बैलांविषयी कृतज्ञता व्यक्त करतो. ज्याही गोष्टीचा आपण उपभोग घेतो त्यांना एक thank you म्हणून आपण या गोष्टी करतो की खरंच आपल्यालाही खूप छान वाटतं या गोष्टी केल्या की, पूजा अर्चना केल्या की, कारण त्या वस्तूंना आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला खूप खूप साथ देत असतात. या वस्तूंशिवाय आपण आपल्या जीवनाची कल्पना नाही करू शकत. तर इथेही सर्व मुलाची माझ्या पुस्तकं वगैरे सर्व मांडून घेतले. छान अशी वहीवर सरस्वती देवीचं चिन्ह काढून पूजा केली आणि त्यानंतर मग मी सर्व देवी देवतांना आपल्या देव्हाऱ्यामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर आम्ही सर्वांनीही जेवण केलं. तर असा आजचा दसऱ्याचा छोटासा व्हिडिओ होता. तर भेटूयात परत पुन्हा आपण आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.